बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कथा पासबुक. भर दुपारच्या उन्हात डांबरी रस्त्याने धावणारी लाल पिवळ्या पट्ट्याची एसटी कचकन ब्रेक दाबून घोलेवाडीच्या फाट्यावर थांबली. अचानक गाडीला ब्रेक लागल्यामुळे गाडीतील बरेचसे प्रवासी तोंडासमोरच्या बाकावर आदळले. गाडीतील तुळसा म्हातारी आपलं कपाळ चोळत चोळत मोठ्यानं म्हणाली, काय अक्कल बिक्कल हाय का नाही भाड्याला? मुडदा बशिवला ह्याचात यो. म्हातारीच्या सुरात सूर घालून आणखीन काही आयाबायाने ड्रायव्हरच्या नावानं बोटं मोडली. कंडक्टर मूग गिळून गप्प झाला. काठीचा आधार घेत तुळसा शेजारी बसला तिचा नवरा सुब्राव अण्णा बसल्या धक्क्यातून कसा तरी सावरत उठला. उठत उठतच तो म्हातारला म्हणाला, कशाला ड्रायव्हरला शिव्या घालतीस? त्याचं काय चुकलं? काय चुकलं त्याला कळना होई? एसटीत मेंढरं आहेत ती का माणसं? असं ती हातातली पिशवी सावरत सावरत म्हणाली. त्या एसटीच्या दारातून खाली उतरत अण्णा म्हणाला, तिची काय चूक म्हणायची, कंडक्टरनं उशिरा घंटी वाजवली. असं म्हणत अण्णा खाली उतरला. एसटीचं दार धाडकन उडून घेत कंडक्टरनं घंटी वाजवली आणि एसटी निघून गेली. तुळसा अण्णा क्षणभर तिथंच थांबले. उन्हाचा तडाखा चांगलाच जाणवत होता. घोलेवाडी फाट्यावर चिट पाखरू पण नव्हतं. तिथून घोलेवाडी 1.5-2 किलोमीटर अंतरावर होती. वाडीला एक एसटी सकाळी आणि एक संध्याकाळी जायची, नाहीतर फाट्यावरनं गावात जाणाऱ्याला पायपीट करावी लागायची. आता सुब्राव अण्णाला पण ते अंतर तुळसाच्या संगतीनं चालतच पायी जायचं होतं. अण्णानं डोक्यावरचा कोशा फेटा दोन्ही हाताने दाबून घट्ट केला. धोतर किंचित उचलून कमरेला खोचलं. अंगावरच्या 3 बटणांच्या गुडघ्यांपर्यंत लोंबणाऱ्या शर्टाच्या बाजूनं त्यानं दंडक्याला हात घातला. दंडक्याच्या खिशातून तंबाखूची चंची काढली. उभ्या उभ्याच त्यातून चिमूटभर तंबाखू काढून डाव्या तळ हातावर मळली. तंबाखूची गोळी दाढीला लावली. म्हातारीच्या हातातली पिशवी आपल्या हाती घेत म्हणाला, चलूया हळूहळू. सत्तरी ओलांडलेली अण्णांची सुरकुतलेली पावलं घोलेवाडीच्या दिशेनं धीम्या गतीनं पडू लागली. पायातलं कातडी पायतान कुरकुरू लागलं. अण्णांची जमिनीवर पडली सावली धरून तुळसा पण त्यांच्या संगतीनं चालू लागली. निम्मी वाट सरली. खांब्याचा मळा लागला.
त्याच्या मळ्याशेजारी खडीच्या रस्त्यावर लागून उभं असलेलं डौलदार चहू दिशानं विस्तारलेलं आंब्याचं झाड नजरेत आलं. आंब्याच्या गार सावलीनं अण्णाच्या धपापणाऱ्या मनाला खुणावलं. त्या सावलीच्या दिशेनं जात अण्णा तुळसाला म्हणाला, जरासं थांबूया का सावलीला? तुळसा म्हणाली, जरासं कशाला, घटकाभर थांबूया की. आता घरात जाऊन तरी काय घोडा आणलंय. त्यावर अण्णा तिच्या संगती झाडाखालच्या सावलीत आला. पायातली पायतान काढून खाली बसला. डोईवरचा फेटा काढून बाजूला ठेवून त्यानं आपल्या धोतराच्या सोग्यानं तोंडावरचा घाम पुसला. ओठांवरच्या पिकल्या मिशांच्या झुपक्यावरून हाताची बोटं फिरवली. त्याच्या शेजारी बसत तुळसा म्हणाली, काय ऊन म्हणायचं काय आग. अगे हे वैशाखाचं ऊन असंच असतं या, असा अण्णा म्हणाला. त्यावर तुळसा म्हणाली, जरासं पडा, जाऊ घटका भरानं. अण्णाला पण तेच पाहिजे होतं. त्यानं शेजारचा फेटा डोक्याखाली घेऊन त्या गार सावलीत उताना अंग टाकलं. डोळ्यावर उजवा हात घेऊन म्हणाला, पासबुक आहे ना मग? म्हातारी म्हणाली, हाय की, पिशवीच्या तळाला ठेवलंय. अण्णानं समाधानाचा सुस्कारा सोडला आणि तो आपल्या पूर्वायुष्यातील आठवणीत घडवून गेला. सुबराव अण्णा गावातला एक नावाजलेला शेतकरी. तरुणपणात दुसऱ्याच्या कामावर जाऊन पै पैनं पैसा साठवला. त्यातून गावाच्या उशाला 5 एकराचं माळरान खरेदी केलं. त्या मुरमाड माळासंग त्यानं झुंपी घेतली. अंगातल्या ताकदीवर 2 बैलांच्या संगतीनं ते रान उलथं पालथं केलं. गावातल्या कैक जणांनी त्याला नावं ठेवली. माणसं म्हणाली, कुणी फुकट बी हे रान घेतलं नसतं, पण सुबरावनं पैसे देऊन घोरपड गळ्यात बांधून घेतली. जननिंदेकडे अण्णानं कानाडोळा केला. तो येणाऱ्या उन्हाळ्या पावसाळ्याबरोबर त्या रानाबरोबर झिजत राहिला. त्यानं रानाच्या एका कोपऱ्यावर डबरा खोदला. डबऱ्यातून साती असरा अवतारल्या. विहिरीला अनेक उमाळे फुटले. बघता बघता डबऱ्याची पाण्यानं भरली विहीर आली. सुबराव अण्णाच्या स्वप्नाला पालवी फुटली. त्याचं रान हिरवगार झालं. भर उन्हाळ्यात सुद्धा शिवारात पिकं डुकू लागली. त्याच्या घरची कणगी धान्यानं भरली. घरापुढचं छप्पर गाई म्हैशींनी भरलं. घरात दूध दुभतं आलं. समाधानानं भाकरीचा घास तोंडात घेताना तो तुळसाला म्हणाला, हे हे समज तुझ्या पायगुणानं घडलं म्हणायचं. तुळसा लाजली, गोरी मोरी झाली.
तिनं कपाळावर रोखलेला बंदा रुपया एवढा कुंकवाचा टिळा अधिकच लाल झाला. धन्याच्या ताटात आणखीन एक भाकरी मोडून घालत ती म्हणाली, ही लक्ष्मी तुमच्या मेहनतीची आहे, पण तू हळदीच्या अंगानं घरात आलीस आणि घराचं सोनं झालं बघ, असं तो पुन्हा म्हणाला. त्यावर मात्र ती आणखीनच सुखावली. असा सुखाचा संसार चालू झाला. संसाराच्या वेलीवर एक एक फूल उमलू लागलं. पहिला आनंदा जन्मला. पहिलाच पोरगा झाला म्हणून घराला पिसं जडलं. आनंदाचं भरतं आलं म्हणून सुब्रावच्या आईनं त्याचं नाव आनंदा ठेवलं. ती सुब्रावला म्हणाली, ह्याच्या रूपानं तुझ्या पोटाला तुझा बा जन्माला आलाय बघ, ह्याला चांगला सांभाळ. सुब्रावच्या म्हाताऱ्या आईनं नातवाचं खूप कोड कौतुक केलं. हळूहळू पोरगं रांगू लागलं. रांगणारा आनंदा उभा राहून एक दोन पावलं टाकू लागला. घरभर फिरू लागला. एक दोन वर्षे गेली आणि त्याच्या पाठीवर हंबीरराव जन्माला आला. दुसरा पोरगा म्हणून पुन्हा घर आनंदलं, पण त्या आनंदावर विरजन पडलं. 4 दिवसात सुब्रावच्या म्हातारनं राम म्हटलं. ती देवाघरी गेली. मग बायकांच्यात गल्लीत पाल बोलावी तशी चर्चा झाली. कोणी म्हणाल्या, पोरग्याचा पायगुण चांगला नाही, पोरानं आजीला घालवली, आता बापाच्या मुळावर उठना म्हणजे झालं. सुब्रावनं त्या चर्चेकडं पाठ फिरवली. तो आपल्या मुलांत रमून गेला. पोरं मोठी होत निघाली आणि शेंडपळ म्हणून सगुना जन्माला आली. आता मात्र सुब्राव खूप सुखावला. बायकोला म्हणाला, मला पाहिजे होती ती लक्ष्मी जलामली बघ. त्यानं मुलीचं खूप कोड कौतुक केलं. 5 जणांच्या कुटुंबाचं रहाट गाडगं फिरत राहिलं. दिवसानं दिवस सरकत निघाले. मुलं शाळेत जाऊ लागली. शाळेत आनंदा हुशार निघाला. त्यानं मॅट्रिक ओलांडली. तो कॉलेजात गेला. कॉलेजचं शिक्षण पार करून त्यानं पुढची डिग्री घेतली. बार्शीच्या कॉलेजवर प्राध्यापक झाला. त्यानं कायमचं गाव सोडलं. हंबीरराव मॅट्रिकमध्येच अडकळला. तिथंच त्याचं शिक्षण संपलं. आता त्यानं बापाच्या बरोबरनं शेतीच्या कामाला जुंपून घेतलं. सुब्रावानं दोघांची लग्न थाटामाटात केली. चांगले पाहुणे पै जोडले. आनंदा आधीमध्ये पाहुण्यासारखा घराकडे येत राहिला. आता सगळ्यात शेवटची सगुणाही वयात आली. तसा सुब्रावानं पोरीचा लग्नाचा विचार केला. तिनं पण मॅट्रिक पास केलेली. तिच्या तुडीचं स्थळ मिळावं म्हणून सुब्रावच्या आसपासच्या पै पाहुण्यांच्याकडे पायपीट सुरू झाली. चालून चालून त्याचं पायतान झिजू लागलं. त्यानं आनंदाच्या कानावर पण ही गोष्ट घातली. पण आनंदा घराकडे पाठ फिरवल्यासारखाच वागत होता.
लगीन केल्यापासून स्वतःच्याच पायापुरता विचार करत होता. घराकडे एक रुपया देत नव्हता. उलट घरातलं धान्य नेत होता तो. मग एक दिवस सुबराव त्याला म्हणाला, तुझा एक रुपया बी नको, माझं इस्लामपुरातल्या बँकेचं पासबुक चांगलं भरलेलं आहे भाई, त्यावर मी माझ्या पोरगीला राजाचा ल्योक बघून लगीन करून देणार आहे. बापाचं हे वाक्य ऐकून दोघा भावांनी डोळ्यांच्या भुवया उंचावून एकमेकांकडे पाहिलं. त्यांना म्हणायचं होतं, आपल्या बापानं काटकसर करून बराच पैसा बँकेत साठवून ठेवलाय आणि त्याची आपल्याला कल्पना पण नाही. अबोलपणे डोळ्यांनीच दोघं एकमेकांशी बोलले. त्या दिवसापासून दोघांच्याही मनात संशयानं घर केलं. सुब्रावला यातलं काहीच ठाऊक नव्हतं. तो नेहमीसारखाच आपल्या कामात मग्न राहिला. एक दिवस सगुणाचं लग्न देवर्डेच्या थोरातांच्या मुलाबरोबर पक्क झालं. मुलगा बँकेत ऑफिसर होता. पाहुण्यांच्या तोंडातून येईल तो हुंडा आणि मानपान सुब्रावानं मान्य केला. लग्नाच्या याद्या झाल्या. पाहुण्यांनी सगळं लग्न सुब्राववर ढकललं. त्याप्रमाणे तयारी सुरू झाली. सुब्रावनं सगुणाचं जंगी लगीन आपल्या दारात मांडलं. ते बघून गावानं तोंडात बोटं घातली. गावालाच नव्हे तर आनंदावा हंबीरलाही कळायचं बंद झालं. आपल्या बापानं एवढा पैसा कुठून आणला हे दोघांनाही कोडं पडलं. सगुणा नांदायला गेली. सुब्राव समाधानानं तुळसाला म्हणाला, बरं झालं, पोरीचं सोनं झालं. म्या माझ्या जिंदगीतली सगळी कमाई माझ्या एकुलत्या एका पोरीला देऊन टाकली, पण पोरांचा विचार केला नाही सा, असं मध्येच तुळसा म्हणाली. त्यावर सुबराव म्हणाला, त्या मर्दासनी काय द्यावं, देवानं त्यासनी दोन हात दोन पाय दिल्या ती, त्या जोरावर त्यांनी पण आपली मर्दुमकी करावी. त्यावर तुळसा गप्प झाली. पुढं वर्षानं वर्ष सरकत निघाली. घरात मुलाबाळांची गर्दी झाली. सुब्राव व तुळसा म्हातारपणाच्या घसाराला लागले. त्यांना काही काम होईना. त्याचवेळी घरात धुसफूस चालू झाली. दोन्ही पोरांनी बापाकडं पैशाची मागणी चालू केली, कारण त्यांच्याही गरजा वाढल्या. आनंदाला बार्शीत बंगला घ्यायचा होता, तर हंबीरला आणखीन एक शेत स्वतःच्या नावावर खरेदी करायचं होतं. त्यांच्या मागणीला सुब्रावचं एकच उत्तर होतं, एक पैसा बी शिल्लक नाही तर देऊ काय? त्यावर दोघं म्हणायचे, आम्हाला पासबुक दाखव, बँकेत पैसा ठेवून काय करणार आहेस?
त्यावर सुबराव करारीपणे म्हणायचा, जीव गेला तरी बी पासबुक दावायचा नाही. आणि मग यातूनच भांडणाची ठिणगी पडली. घरात 3 वाटण्या झाल्या. बायका एकमेकींच्या तोंडाला लागल्या. रोज वाद घालण्यापेक्षा सुबरावनं हंबीररावानं वेगळी चूल मांडली. अण्णानं आपल्याला निभेल तसं काम चालू ठेवलं. शेवटी येणारा प्रत्येक दिवस शरीर पोखरत निघाला. आता शरीर पूर्णच कोलमडू लागलं. उद्याच्या दिवसाची शाश्वती वाटना. दोन्ही पोरं तर वैर्यासारखी झाली. पासबुकावरचे पैसे मिळावेत म्हणून दोन्ही सुना म्हाताऱ्याच्या नावानं बोटं मोडत होत्या. त्यांना शिव्या शाप देत होत्या. एक दिवस सुबरावनं मनानच निर्णय घेतला. तो तुळसाला म्हणाला, उद्या इस्लामपूरला जाऊया. मी या बँकेचं माझं पासबुक तुझ्या नावानं करणार आहे. तुळसा अचंबित होत म्हणाली, हे आणि काय सुचलं म्हणायचं? त्यावर तो म्हणाला, म्या म्हणतोय तेच बराबर आहे. आता माझं काय खरं नाही. माझ्या पश्चात हे पासबुकच तुला जगवील. तिच्या अडाणी मनाला त्याचं बोलणं कळलं नाही. दुसऱ्या दिवशी ती पाय ओढी त्याच्या पाठीमागून इस्लामपूरला आली. बँकेत जाऊन तो मुख्य साहेबाला भेटला. तिथंच एका बाकावर तुळसा बसून राहिली. काही वेळानं एका शिपायानं तिचे अंगठे 2 कागदावर उठवून घेतले. सुबरावनं सांगितलं तसं सगळं साहेबानं करून दिलं. एक नवीन कोरं पासबुक हातात घेऊन सुबराव काही वेळानं तिच्याजवळ आला. तो हातातलं पासबुक तिच्या हाती देत म्हणाला, तुळसा, आता माझं खातं तुझ्या नावानं झालंय. हे धर तुझ्या नावाचं पासबुक. असं म्हणत चकचकीत लाल रंगाचं छोटं पासबुक त्यानं तुळसाच्या हातावर ठेवलं. तिला त्यातलं काहीच कळलं नाही. तिनं विचारलं, हे घेऊन मी काय करू? तो म्हणाला, एकच कर, तुला माझी शपथ आहे, हे पासबुक तू जपून ठेव, पोरासने अजिबात दाखवू नकोस. माझ्या माघारी हे पासबुकच तुला जगविले. तिनं त्याच्या तोंडावर हात ठेवून म्हटलं, धनी, हा असं काय बोलू नका, काय झाला घर पडत्या ती. तो मूक झाला. काठीचा आधार घेऊन बाकावरून उठला. बँकेतून बाहेर पडला. त्याच्या पाठोपाठ तुळसाही पाणावल्या डोळ्याने बँकेतून बाहेर पडली. उठा उठा की धनी, कसली झोप लागली या म्हणायची, असं म्हणून तुळसानं त्याला हलवलं. तसा आपल्या विचारातून बाहेर पडून तो उठून बसला. आंब्याच्या झाडाची सावली खाली लांबवर लांबत गेली होती.
लई उशीर झोपलं वाटतंय, असं तो म्हणाला. नाही लई उशीर, निघूया गावाकडे, तुळसा म्हणाली. तो उठून होय चलूया म्हणाला. काठी टेकीत टेकीत घोलेवाडीच्या दिशेनं तुळसासोबत पुन्हा चालू लागला. त्या रात्री संध्याकाळी आनंदा पण गावी आला होता. दोघा भावांना आपल्याकडे बोलवून घेऊन सुब्राव त्यांना म्हणाला, लेकरांनो, आज म्या माझं पासबुक बँकेचं तुळसाच्या नावावर करून आलूया. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. माझ्या माघारी तिला त्या पासबुकाचाच आधार आहे. एवढंच तो मुलांना बोलला. तेव्हा मुलांची शंका जास्तीच बळावली. बापाच्या पैशाचे त्यांना वेध लागले. त्या दोघांनी त्या पासबुकाच्या बळावर आपल्या स्वप्नांचे इमले बांधले. आनंदाला बार्शीत घर घ्यायचं होतं तर हंबीररावला स्वतःच्या नावावर जमीन वाढवायची होती. पण पासबुकवरचं पैसा आता आईच्या नावावर जमा झाले होते. 2 वर्षे निघून गेली. एक दिवस सुब्रावनं अंथरून धरलं. कसलंही औषध पाणी मागितलं नाही. पोरांनीही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. एका मध्यरात्री त्यानं राम म्हटलं. घरानं हंबरडा फोडला. प्रत्येकाचं प्रेम उतू आलं. सामाजिक रिवाज म्हणून दोघा भावांनी सर्व सोपस्कार पार पाडले. सगुणासह सर्व पाहुणे रावळे आले तसे आपापल्या गावी परतले. जाताना सगुणाचं आणि आईचं गुप्त खलबत झालं. दोघींचे डोळे पाणावले. आई म्हणाली, सांभाळून राहा, बापाचं पिकलं पान गळून गेलं. त्यानं समद केलं ते तुझ्या सुखासाठीच केलंय. आता म्या पण त्यांच्याच वाटेनं जायची हाय. मायलेकी गहिवरून गेल्या. सगुणाच्या नवऱ्यानं तुळसाला आपल्याकडे राहायला चालायचा आग्रह धरला. तसा आनंदा पुढे होऊन म्हणाला, पाहुणं, आमची आई आम्हाला जड आहे काय? तिला बार्शीला घेऊन मी जाणार आहे. आनंदाच्या बायकोनं पण तोच आग्रह धरला. त्यावर हंबीर मध्ये पडून म्हणाला, छ्या छ्या, म्हातारी इथंच राहील, ती गाव सोडणार नाही. आपलं घर सोडून तिला गमणार आहे होय. हंबीरची बायको पण हंबीरचा सूर धरून बोलू लागली. तुळसा अचंबित झाली. आजवर कसलीच चौकशी न करणारी पोरं आणि सुना तिला जिव्हाळा देत होती, प्रेमानं वागत होती. हा बदल तिला समजत नव्हता. तरी पण मनाचा हिया करून ती म्हणाली, म्या इथंच राहणार हाय. मला निभतंय तवर म्या एकटी भाजी भाकरी माझ्या हातानं करून खाईन.
तिच्या हट्टापुढं कोणाचंच चाललं नाही. ती आपल्या वेगळ्या चुलीपुढे एकटीच राहिली. आता आनंद आठवड्याला तिला येऊन भेटत होता. तिची विचारपूस करीत होता. हंबीरची बायको व हंबीर आपल्या घासातला घास तिला देत होते. त्यामुळं म्हातारीचं पूर्वीपेक्षाही बरं चाललं होतं. तिला काहीही कमी पडत नव्हतं. एके दिवशी अचानकपणे आनंदा घरी आला. तो हंबीरच्या घरी गेला. हंबीरची आणि त्याची बराच उशीर चर्चा झाली. चर्चेअंती दोघात एक वाक्यता झाली. 2-3 दिवस निघून गेले. एक दिवस दोघांनी मिळून आईला विचारलं, आई, आम्हाला पैशांची गरज आहे. तुझ्या पासबुकवरचे पैसे काढूया का? ते तुला तरी कशाला लागतात? म्हातारी बोलली, मरताना तिने मला शपथ घातली आहे, पासबुक कुणाला दावायचं नाही म्हणून. कशाला काळजी करतासा? माझ्या माघारी ते तुमचंच आहे की. त्यावर हंबीर थोडं आडवं तिडवं बोलला. आनंदा न बोलता उठला. दोघांनी तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण म्हातारी दाद देत नव्हती. हंबीरला खूप राग आला होता. आनंदा त्याची समजूत काढत म्हणाला, घरातलं भांडण रस्त्यावर जायला नको. तसं झालं तर गाव आपल्याला नावं ठेवील. त्यापेक्षा थोडे दिवस गप्पा बसूया, बघू पुढचं पुढं. काळाची पानं सरकत गेली. म्हातारी तुळसा क्षीण क्षीण झाली. तिचे डोळे नवरा गेलेल्या वाटेवर लागले. एक दिवस तिला जास्ती झालं. तिनं आनंदाला व हंबीरला बोलावून घेतलं. सगुणा पण आली. तिनं आपल्या लेकीला म्हटलं, पोरी, दे पासबुक त्यासनी. म्या ते उघडून बी बघाय नाही. मला त्यातलं आकडे बी कळत नाही. ते पासबुक दे, दे त्यासनी. म्हातारीच्या नरड्याला घरघर लागली. बघता बघता अंथरुणावरच गप्प झाली. सगुणानं हंबरडा फोडला. घर दुःखात बुडालं. पासबुकचा विषय थांबला. उरात दुःख घेऊन दोघा भावानी म्हातारीचं उत्तर कार्य केलं. त्याच दिवशी सगुणानं पासबुक त्यांच्या हाती ठेवत म्हटलं, ह्या पासबुकाची मला गरज नाही. माझ्या घरचं जळता जळत नाही. कशाला पाहिजे आहे मला तुमचं पासबुक? असं म्हणून तिनं पासबुक भावांच्या हाती दिलं. दोघांनी ते उलगडून त्यावर डोळे लावून पैशाचे आकडे पाहिले. 5,000 रुपयांची शिल्लक बघून दोघांचेही चेहरे खर्रकन उतरले. दोघांनी एकमेकांच्या तोंडाकडे बघितलं आणि आनंदा पुटपुटला, पासबुक लई महागात पडलं म्हणायचं तर. धन्यवाद.